नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला विषय आहे की आले पिकातील <clears throat> कंद फुगवणीसाठी कमी कालावधीमध्ये कुठले खते आपण वापरली पाहिजे, त्यासाठी कुठले कुठले ग्रेड आपण वापरू शकतो, या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, हा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि नोव्हेंबर महिना चालू असल्यामुळे ऋतू बदल हे फार होत आहे. आता पावसाळा संपला, परतीचा पाऊस देखील संपला आणि आता हिवाळ्याची सुरुवात या इथे झालेली आहे. एक सेकंद. हॅलो हॅलो, हा बोला, सकाळी घेऊ. हो. तर ऋतू बदल झाल्यामुळे आपल्या आले पिकामध्ये थंडीचं प्रमाण हे आता वाढायला लागलं आहे आणि दिवसा ऊन देखील तापायला लागले. बऱ्याच ठिकाणी अजून प्लॉटमध्ये आले पिकामध्ये स्पॉट लागायला सुरुवात अजून चालूच आहे. त्यासाठी देखील आपल्याला नियंत्रण करणे हे जर आपल्याला आले पिकाचा प्लॉट पुढे टिकवायचा असेल तर त्यासाठी त्याचं नियंत्रण हे करावंच लागेल. जसं की आपण अगोदर सांगितलं आहे त्यानुसार आले पिकातील आपल्याला नियोजन हे करावं लागतं की आपल्याला सडसाठी जे आपण अगोदरही व्हिडिओमध्ये जे सांगितले आहे नियोजन, त्याप्रमाणे आपल्याला सडचं नियोजन हे प्रॉपर करायचं आहे. आता आले पिकातील कंद फुगवणीसाठी कुठले कुठले ग्रेड चालतात तर ते सांगायच्या अगोदर आपल्याला आपलं बेसिक हे कंप्लीट करावं लागेल, आपली साखळी कंप्लीट करावी लागेल, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये आपण भरघोस प्रमाणात उत्पादन घेऊ शकू. आता ते कुठल्या स्वरूपात आपण उत्पादन घेऊ शकू, तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की जे आले पिकामध्ये सुरुवातीला जे प्रॉब्लेम चालू आहे त्याविषयी आपल्याला सर्वात प्रथम त्याचं नियोजन करायचं आहे. आता सध्या प्रॉब्लेम कुठले चालू आहे तर अजून आपल्या आले पिकामध्ये डाग लागत आहे, म्हणजे स्पॉट लागत आहे, त्याचं आपल्याला सर्वप्रथम नियोजन करायचं आहे.
काही पिकामध्ये निमॅटोडचं प्रमाण अजून देखील आहे, अपटेकिंग व्यवस्थित होत नाहीये आणि ग्रीनरी कमी होऊन पानं पिवळे झाली, शेंड्याची पानं पिवळी झाली. त्याचे बरेच कारणे असतात की शेंड्याची पाने जी पिवळी होतात ती मायक्रोन्यूट्रिएंटच्या कमतरतेमुळे देखील होतात, निमॅटोडमुळे देखील होतात आणि समजा मुळ्या ज्या आपल्या निष्क्रिय झाल्या त्याच्यामुळे देखील आपल्याला त्याचा परिणाम होतो आणि ऋतूचा बदल, वातावरणाच्या बदलामुळे देखील आपल्याला ते त्या मुळ्या खराब झाल्यामुळे आपल्या आले पिकाचे जे सुरुवातीचे पानं आहे ते थोडेसे खराब झाल्यासारखे आपल्याला होतात. तर कंदाची वजन वाढवण्यासाठी आपल्याला कुठले कुठले ग्रेड वापरले पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला त्याचं प्रॉपर बेसिक कंप्लीट करावं लागेल. त्याचं बेसिक असं की आता सध्या प्रॉब्लेम काय चालू आहे, तर बऱ्याच ठिकाणी आले पिकातील प्लॉट, आले प्लॉट हे पिवळे पडत आहे, आले प्लॉट पिवळे पडत आहे. सोबतच आले पिकामध्ये <clears throat> spot लागले अजून वाढत आहे. आले पिकामध्ये सड अजून वाढत आहे, त्यामुळे सडचं देखील आपल्याला नियंत्रण मिळवणं हे तितक्याच प्रकारे महत्त्वाचं आहे. तर सडच्या नियंत्रणासाठी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे, blue copper, copper oxychloride, folio gold यासारख्या बुरशीनाशकांचा आपल्याला त्यात वापर करायचा आहे व जेणेकरून आपण आपल्या आले पिकातील सड ही नियंत्रणात आणू शकू. सोबतच आपल्याला निमेटोडसाठी देखील कार्य करायचं आहे. आता निमेटोडसाठी काय कार्य करायचं आहे, तर जर आपण जैविकमध्ये म्हटलं तर आपण कार्बोसल्फान त्याला देऊ शकतो आणि जर रासायनिकमध्ये म्हटलं तर कार्बोसल्फान हा घटक आपल्याला द्यायचा आहे आणि जैविकमध्ये पॅसिलोमायसिन हा घटक आपण त्याला देऊ शकतो, जेणेकरून आपल्या आले पिकातील निमॅटोड हा पूर्ण नाहीसा होतो. तसेच आता आले पिकातील तिसरं नियोजन आहे की आपल्याला त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या खराब होऊ नये यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि रूट मायक्रोरायझा याचा आपल्याला ड्रिचिंग करायची आहे, जेणेकरून अपटेकिंग आपल्या अद्रक पिकाची वाढायला हवी. जितकी अपटेकिंग आपल्या अद्रक पिकाची वाढेल तितकं आपलं आले पीक हे चांगल्या प्रकारे कार्य करेल, मुळ्या चांगल्या कार्य करतील.
आता आपल्याला खते कुठली कुठली घ्यायची आहे, तर आपल्याला त्यात फॉस्फेट म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश या दोन खतांचा वापर म्हणजे दोन ग्रेडचा वापर आपल्याला त्यामध्ये करायचा आहे. सोबतच नायट्रोजनचा देखील आपल्याला वापर करायचा आहे थोड्याफार प्रमाणात, जसे की 13-0-45 हा ग्रेड आपल्याला वापरायचा आहे आपल्या आले पिकामध्ये. त्याच्यानंतर 2 नंबरला ग्रेड वापरायचा आहे आपल्याला 0-52-34. त्याच्यानंतर 3 नंबरला ग्रेड वापरायचा आहे आपल्याला 0-42-47 प्लस N21 म्हणजे नायट्रोजन. जर 42-47 नाही तर 48-47 हा ग्रेड देखील खूप चांगला आहे की आपल्या आले पिकात कंदाची साईज वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतो. हे दोन ग्रेड तुम्हाला सांगतो मी, एक पोटॅश आणि फॉस्फरस या ग्रेडशिवाय आले पिकाची साईज ही वाढू शकत नाही. तर याप्रमाणे आपल्याला आपल्या आले पिकाचे नियोजन करायचे आहे आणि आपल्या आले पिकाचे नियोजन करून, एक मिनिट, थोडं डिस्टर्ब झालो त्याबद्दल सॉरी. आता आले पिकाची जी आपल्याला कमी वेळात कंदाची फुगवण करायची आहे, तर कमी वेळात कंदाची फुगवण कशा प्रकारे करू शकू, तर आपल्याला जे आपण ग्रेड देणार आहोत, समजा वॉटर सोल्युबल खते ही 4-4 5-5 दिवसाच्या गॅपनं न देता 3-3 दिवसाच्या गॅपनं आपल्याला ती खतं द्यायची. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की आपल्याला बुरशीनाशकाचा एक ग्रेड द्यायचा आहे. जसं की आपण अगोदर सांगितलं की सड नियंत्रणासाठी फोलिओगोल्ड, व्हॅलिडामायसिन आणि क्लोरो किंवा कुठलंही तुम्ही दुसरं कीटकनाशक आपल्या आले पिकाला देऊ शकता, की जेणेकरून आता सध्या जे चालू आहे की जे स्पॉट वाढत आहे <clears throat> त्या स्पॉटमध्ये आपल्याला त्याचं नियंत्रण मिळवण्यास त्याची मदत होते. सोबत आपल्याला दुसरा ग्रेड कसा द्यायचा आहे की आपल्या मुळ्यांची अपटेकिंग वाढवण्यासाठी, म्हणजे हिवाळ्यामध्ये जी अपटेकिंग आपली थांबलेली असते <clears throat> तर ती वाढवण्यासाठी आपल्याला ह्युमिक जेल व मायक्रोरायझा यांचं आपल्याला मिश्रण हे आपल्या आले पिकामध्ये द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आले पिकाचं जे रूट आहे त्यात ॲक्टिव्ह राहतील, जेणेकरून हिवाळ्यात आता इथून पुढे थंडीचं प्रमाण हे वाढणार आहे, तर थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे मुळ्या थोड्याशा अपटेकिंग कमी करतात, तर त्यासाठी आपल्याला हे आणि नवीन ज्या मुळ्या फुटलेल्या असतात त्यांचं अपटेकिंग हे कमी असतं, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ह्युमिक जेल म्हणजे तुम्ही ह्युमॉल सोडू शकता आणि मायक्रोरायझा हे दोन घटक आपल्याला दुसऱ्या ड्रिचिंगला वापरायचे आहे. आता तिसरा ग्रेड कुठला घ्यायचा आहे, तर तिसरा ग्रेड आपल्याला तुम्ही कुठलाही घेऊ शकता की समजा जो कांडी लांबवू शकतो, तर इंडिकेम कंपनीचं फायटेल यामध्ये काय फॉस्फेट आहे, तर त्यामध्ये काय होतं की कंदाचे फुटवे देखील थोडेसे निघायला सुरुवात होते व लांबी जाडी ही वाढवते. सोबत तुम्ही दुसरा कुठलाही ग्रेड वापरा, जसं की जम्बो, पवन ॲग्रो कंपनीचं, तर ते देखील तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या 10 दिवसात, समजा तुम्ही जर आज सोडलं तर ते 10 दिवसात तुमच्या आले पिकाची कंदाची लांबी ही वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तिसरा ग्रेड आपल्याला वापरायचा आहे की कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन. <clears throat> आता कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन का वापरायचं, तर कॅल्शियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेटचा गुणधर्म काय आहे की ते एक टाईटनेसपणा त्यामध्ये आले पिकामध्ये आणतं. सोबतच सेल डिव्हिजनचं जे काम आहे ते कॅल्शियम नायट्रेटमुळे अधिक फास्ट प्रमाणे होतं. तर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे दोन मिक्स, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन 500 ग्रॅम किंवा 1 किलो 1 एकरसाठी सफिशियंट आहे, तेवढा आपण आपल्याला डोस द्यायचा आहे. हा तिसरा डोस. आणि त्याच्यानंतर आपल्या आले पिकाची जे पानं पिवळी झाली आहे तर ती हिरवी करण्यासाठी म्हणजे आपल्या अपटेकिंग वाढवण्यासाठी तसेच आले पिकाचं आयुष्य वाढवण्यासाठी आपल्याला त्याला एक मायक्रोन्यूट्रिएंटचा ग्रेड आपल्याला द्यायचा आहे. हे जे सर्व कार्य आहे हे मित्रांनो हे येणाऱ्या टप्प्यात दोन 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 तीन तीन दिवसाच्या गॅपमध्ये आपल्याला करायचं आहे. तर म्हणजे आपण फार वेळ न घेता कमी वेळात हे आपल्याला कंद फुगवणीचं कार्य आहे, तर ह्या ड्रिचिंग ह्या फास्टपणे करायचे आहे. ते झाल्यानंतर आपण काय करणार आहोत की आपल्या इंडिकेम कंपनीचं फॉस्फरिक ॲसिड, ऑर्थोफॉस्फरिक ॲसिड किंवा फॉस्फरिक ॲसिड ते देखील आपण घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये कंद हा चांगल्या प्रकारे वाढतो. तसेच फुगवणीसाठी फॉस्फरसचं काम चांगल्या प्रकारे करता येतं. सोबतच त्यानंतर आपल्याला 05234, त्याच्यानंतर 13045, त्याच्यानंतर 04247, त्याच्यानंतर 0050 हे ग्रेड आपल्याला लागोपाठ एकरी 5 किलो याप्रमाणे घ्यायचे आहे. यामध्ये कुठलीही साखळी खालीवर जरी झाली तरी चालतं, पण त्यानंतर आपल्याला आपल्या मुळ्या ह्या अपटेकिंगसाठी पुन्हा सुदृढ करण्यासाठी मायक्रोरायझा व ह्युमॉन हे देणं फार आवश्यक ठरतं. जर आपण जास्त स्ट्रेस आपल्या आले पिकाच्या मुळावरती पडला तर ते अपटेकिंग पुन्हा कमी करतं. त्यासाठी आपल्याला आपल्या आले पिकाच्या मुळ्यांना स्ट्रेस पडू नये यासाठी आपल्याला त्याला मायक्रोरायझा व ह्युमॉन हे द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा मुळ्या ह्या ॲक्टिव्ह राहतील आपल्या. आता ही साखळी परत परत आपल्याला वापरायची आहे. जर आपल्याला पोटॅशियम सोनाईट हा ग्रेड देखील आपण वापरू शकतो. जर म्युरेट ऑफ पोटॅश वापरू अजून सध्याच गरज नाही आहे, पण 0050 SOP आपण वापरू शकतो. पण MOP वापरू नका, कारण MOP वापरल्यानं काय होतं की आपण MOP हे डायरेक्ट वापरलं बॅग भरलं तर ते सर्व पानामधील रस शोषून घेतं व आपल्या आले पिकाची पानझड ही लवकर होते. आणि पानझड लवकर झाल्यामुळे आपल्या आले पिकामध्ये आपल्याला जोपर्यंत आपल्या आले पिकाचे पानं सुदृढ आहे, हिरवे आहे, तोपर्यंतच आपल्याला आपल्या आले पिकामध्ये कार्य करता येतं. त्यानंतर जर आपल्या आले पिकाचे पानं ही गळायला लागली तर आपल्याला आपण जे ड्रिचिंग करतो त्याचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे आपल्याला हे कार्य करायचं आहे की आपल्या आले पिकामध्ये जे कमी टायमामध्ये कंद फुगवणीचं कार्य आहे तर ते अशा प्रकारे आहे की हे सर्व शेड्यूल हे आपल्याला करायचं आहे. सोबत आपण पवन ॲग्रो कंपनीचं 25-25-25 हा खताचा ग्रेड हा देखील आपण त्यामध्ये घेऊ शकतो. त्याचे देखील फार छान रिझल्ट आहे. फॉस्फेट आणि पोटॅश या दोन ग्रेडशिवाय आपल्या आले पिकाची कंदाची जाडी वाढत नाही आणि कंदाची फुगवण म्हणजे जे परिपक्वता आहे तर ती येत नाही. तर त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे या गोष्टी की आपल्या आले पिकामध्ये फॉस्फेट व पोटॅश या दोन ग्रेडची वापर हा अधिक प्रमाणात व्हायला हवा. तसेच नायट्रोजनचा देखील वापर आपल्या आले पिकामध्ये थोड्याफार प्रमाणात, म्हणजे जसं की 13-0-45 या स्वरूपात किंवा 0-0-42-47 या N21 plus 0-42-47 अशा प्रकारे आपल्याला हा ग्रेड वापरायचा आहे, जेणेकरून आपण आपल्या आले पिकाच्या हिरवेपणासाठी देखील कार्य करायचं आहे. त्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा देखील आपण वापर करू शकतो, की आपण मॅग्नेशियम सल्फेट दिलं की आपला आले पिकाचा प्लॉट हा हिरवा राहतो व त्यासोबत आपल्याला जर आपण आले पिकामध्ये हिरवेपणा जास्त कायम टिकून ठेवला तर त्याचं आयुष्य वाढतं व आपल्याला ते फेब्रुवारीपर्यंत कार्य करता येतं. बरेच प्लॉट हे डिसेंबरच्या शेवटी खतांचा अतिरेक वाढल्यामुळे आणि मुळांची अकार्यक्षमता यामुळे थांबून जातात व आपण जी खतं देणार आहोत ती देऊनही काही फायदा होत नाही. तर आपले मित्रांनो काही सूचना असतील तर आपण सांगू शकता आणि काही जर काही चुकलं असेल आपलं नियोजन तर त्याचं देखील आपण आपल्याला कमेंटद्वारे माहिती देऊ शकता की आपण काय चुका केल्या आहे किंवा काही त्रुटी आहे का आपल्या नियोजनामध्ये. तर आपण मी पुन्हा पुन्हा एकदा रिपीट करतो की आपल्याला कसं नियोजन करायचं आहे. तर कमी वेळेमध्ये आपल्याला नियोजन जे करायचं तर ते 2-2 3-3 दिवसाच्या गॅपमध्ये आपल्याला हे कार्य करायचं आहे की कंद फुगवणीसाठी आपल्याला जे कार्य करणे आहे ते अशा प्रकारे आहे की आपल्याला सुरुवातीचा आता वातावरण जसं खराब आहे, ऋतू बदल आपल्या आले पिकामध्ये होत आहे, तर त्या ऋतू बदलानुसार आपल्या आले पिकामध्ये सुरुवातीच्या सड नियंत्रणाचं कार्य जर सड असेल तर त्याचं कार्य प्रथम करायचं आहे. 0 0 25 25 25 25 नाही चालणार आता सर. 0 0 25 0 25 25 25चा ग्रेड अजूनही आमच्या शेतकरी मित्र याचा वापर करत आहे. कारण जर तुम्ही सांगितलं, जर तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहे आणि तुम्हाला अनुभव देखील फार आहे, पण हा पिरियड नोव्हेंबर आणि डिसेंबरचा आहे की पोटॅश फुगवणीचं कार्य हे फार छान प्रकारे करतं, पण सोबत ग्रीनरी टिकवणे हे देखील महत्त्वाचं ठरतं आणि पिकाची वाढ ही देखील अजून होऊ शकते थोड्याफार प्रमाणात. तर त्यामुळे आपण हा ग्रेड सांगितला होता. जर तुम्हाला तो ग्रेड वापरावा नाही असं वाटत असेल तर आपण तो वापरू नये.
तसेच आता फॉस्फरिक ॲसिड आणि पोटॅश हे दोन ग्रेड आपण वापरणार आहोत. पुन्हा एकदा चेन आपण सुरुवातीपासून सांगणार आहोत की आपल्या आले पिकामध्ये जे स्पॉट अजून वाढत आहे, अजून थांबलेच नाही, तर त्यासाठी आपल्याला ब्लू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड याची ड्रिचिंग ही आपल्याला करायची आहे. जर झालं तर स्पॉट ड्रिचिंग देखील करू शकता, किंवा जर प्लॉटमध्ये प्रमाण हे जास्त असेल तर त्याला इलाज नाही की तुम्ही त्याला सड थांबवू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आले पिकाचा पिवळेपणा हा जर जात नसेल <clears throat> तर त्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता तर असू शकते किंवा निमॅटोड हा देखील असू शकतो. निमॅटोडमुळे देखील मुळ्यांची अपटेकिंग थांबते, तर ती मुळ्यांची अपटेकिंग थांबल्यामुळे सर्वात मोठा प्रॉब्लेम होतो की ज्या ठिकाणी वाढ आहे त्याच ठिकाणी थांबून जाते व आपण ते त्याची शहानिशा पूर्तता केली पाहिजे की आले पिकाचे कंद हे उपटून निमॅटोड परत आलाय का, तर त्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी रासायनिकमध्ये कार्बोसल्फान हा घटक म्हणजे मार्शल किंवा ॲडव्हान्टेज हा घटक वापरायचा आहे. सोबत आपल्याला मुळ्यांच्या अपटेकिंगसाठी व त्याचं कार्य चांगलं राहण्यासाठी मायक्रोरायझा व ह्युमॉल हे वापरायचं आहे. ह्युमॉल वापरू शकता किंवा रूट वापरू शकता, रूट 90 वगैरे, रूट कुठलंही जे आपल्या आले पिकाच्या कार्यक्षमतेमध्ये फार कार्यशील ठरतं. आता 0050 आणि 04247, 04847 हे ग्रेड वापरायचे आहे आपल्याला आणि याचं प्रमाण एकरी 5 किलो याप्रमाणे किंवा जर सुरुवात असेल तर 2.5 किलोची देखील आपण सुरुवात ही एकरी 2.5 किलो यापासून करू शकतो व दुसऱ्या डोसला ते प्रमाण हे 5 किलोपर्यंत देऊ शकतो. आणि याचा वेळ हा 4-4 दिवसाचा न करता 2-2 3-3 दिवसाच्या गॅपनं आपल्याला ह्या ड्रिचिंग करायच्या आहे. जर आपण 3-3 दिवसाच्या ड्रिचिंग ह्या ड्रिचिंग केल्या तर आपल्या आले पिकाचं कंदाची वजन वाढण्यास फार चांगल्या प्रकारे मदत होते व आले पिकाचा प्लॉट आपला प्लॉट हा सक्षम राहतो व जास्त वेळ टिकून राहतो. जर जास्त वेळ टिकून राहण्यासाठी आपल्याला या गोष्टींचा अवलंब हा करावा लागतो की आता ऋतू बदल होत आहे, सर्वच गोष्टी होत आहे, तर आपल्या सर्वच गोष्टींना नियोजन द्यायचं आहे.
या सध्या चालू बाजारभाव तुम्हाला तर माहीतच आहे की यावर्षी चालू जो नवीन फ्रेश माल आहे तर त्याचे भाव हे सध्या 3,500-4,000 रुपयापर्यंत आहे. आणि खोडवा प्लॉट जर असला जुना तर त्याचे 7,500, 7,500, 7,500, 8,500 रुपये हे इथपर्यंत भाव आहे. तर मित्रांनो, जास्त आपण खर्च करतोय तर त्या हिशोबानं थोडे थोडे प्लॉट हे काढून घेतले तर आपल्याला जी इन्कम आहे ती देखील व्यवस्थित होईल व आपला आले पिकाचं वजन देखील हिरव्या पानामध्ये चांगल्या वजनामध्ये आपल्या आले पिकाची विक्री होते व आपल्याला त्यामधून नफा होऊ शकतो. आता आले पिकाचे जे वजन वाढवायचं आहे तर त्यासाठी अजून दोन घटक मी तुम्हाला सांगतो. आपल्याला त्यासाठी कार्बोक्झिलिक ॲसिड 7% हे आपण देऊ शकतो, ज्यामध्ये अपटेकिंगचं प्रमाण हे फार प्रमाणात वाढतं व मुळांना ते चांगल्या प्रकारे कार्य करण्यास मदत करतं. तर ही होती माहिती मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.